हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आपल्या career twenty four सेव्हनच्या Marathi YouTube चॅनलवरती मी दीपक शिंदे तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थी मित्रांनो? पटकन. तर महत्वाचं, आता तुम्ही डीएमईआर असेल, सरळ सेवेच्या ज्या काही परीक्षा असतील, जितक्या काही परीक्षा दिलेल्या असतील विद्यार्थ्यांनो, त्या सर्व परीक्षांमध्ये एक महत्वाचा दुवा म्हणजे तुम्ही राईट टू इन्फॉर्मेशनचा कायदा हा वेगवेगळ्या स्वरूपात प्रश्न विचारलेला आहे. माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का विद्यार्थ्यांनो? चला, सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती दिसू द्या. एकच मिनिट विद्यार्थ्यांनो. येस, आता तुम्हाला माहिती आहे माहितीचा अधिकार कायदा सप्ताह याच्यावरती भरपूर सारे प्रश्न आणि घटक विचारले जात आहे, बरोबर? पुढच्या ज्या काही आपल्या परीक्षा आहे त्या दृष्टीने महत्वाचा भाग नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. दोन हजार पाच ला पारित करण्यात आलेला हा या कायदा, या कायद्याचे कोणकोणते फॅक्ट्स आणि बाबी ज्या महत्वाचा आहे, ज्या सरळ सेवेत सरळ सरळ प्रश्न विचारला जातो, तर त्या संदर्भात आपल्याला याची माहिती बघायची आहे. तर आता आज तारीख आहे तुमची विद्यार्थी मित्रांनो, आज आजच्या घडीला जर तारीख बघितली तर आपण सात ऑक्टोबरला बघतोय, पण माहितीचा अधिकार आजपासून ऍक्च्युअली दोन दिवसापूर्वीच घ्यायचं होतं, पण आपली तांत्रिक अडचण आलेली होती आणि म्हणून आपल्याला जरा ते त्याच्या संदर्भात माहिती. तर पाच ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र शासनाने आतापर्यंत काही महत्वाचे बाबी मी तुम्हाला हवं तर लेक्चरच्या शेवटी याच्या संदर्भातील काही महत्वाच्या अपडेट आणि गोष्टी मी तुम्हाला निश्चित स्वरूपात देईल मी विद्यार्थ्यांनो. पाच ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर मध्ये काय केला जातोय, माहितीचा अधिकार सप्ताह साजरा केला जातोय. महसूल सप्ताह असेल किंवा तत्सम काही महत्वाच्या बाबी याच्या आधीही पण आपल्याला विचारल्या जात आहे. तर आपण जर बघितलं विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच, पंधरा जून दोन हजार पाच पासून जी काही क्रांती माहितीच्या अधिकाराने दिले, उद्दिष्टांमध्ये जर आपण बघितलं, नीट बघा, बऱ्यापैकी काही चॅलेंजेस पण माहितीच्या अधिकाराच्या अंतर्गत आहेत, पुढेही असू शकतात, याच्यानंतरही त्याच्यात रिझॉल्व्ह कसं होतात हाही घटक आहे, बरोबर. पण एक एक प्रकारे ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी, रिस्पॉन्सिबिलिटी देण्यासाठी, अपिलीय अधिकाऱ्यांकडे ती जाणीव देण्यासाठी जे सार्वजनिक प्राधिकारी प्राधिकरण अधिकारी आहे की त्यांना ती माहिती योग्य स्वरूपात कमी माफक याच्यामध्ये देणं गरजेचं आहे, बरोबर. त्यानंतर भ्रष्टाचारावर नियंत्रण, जर टॉप टू बॉटम जी काही माहिती आहे जर ती त्या योग्य माहिती योग्य माणसापर्यंत पोहोचवली तर भ्रष्टाचारावरती नियंत्रण आणलं जाईल, सरकारी यंत्रणांवरती दबाव आणला राहील, नागरिकांचं सक्षमीकरण, नागरिकांचे मूलभूत अधिकार असतील, बाकीचे घटक असतील, जर ते त्यांना डिलिव्हर होत असतील, लक्षात घ्या, जर ते त्यांना डिलिव्हर होत असतील, त्यांना त्यांच्या अधिकारांची जाणीव माहिती असेल तर निश्चित स्वरूपामध्ये अशा सार्वजनिक प्राधिकरणावरती असणारे जे काही अधिकारी आहे, प्राधिकारी आहे, त्यांना प्रश्न विचारू शकतात आणि लोकशाही प्रक्रिया ही मजबूत करू शकतात. आणि सार्वजनिक कामांची माहिती, वेगवेगळ्या टप्प्यांवर होणारी अंमलबजावणी, त्यातील टप्पे, माहिती नागरिकांना मिळावी आणि सक्रिय भूमिका घेऊ शकतात, यातून लोकशाही प्रक्रिया मजबूत करावी, हा घटक त्यामागे ठेवलेला होता. आता इथं नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, पंधरा जून दोन हजार पाच पासून अंमलात आलेली कलम कोणती होती, कशा स्वरूपात होती, हे आपल्याला योग्य स्वरूपात माहीत असायला पाहिजे. आणि माहितीच्या अधिकारासाठी नीट लक्षात घ्या, मी तुमच्यासोबत काही महत्त्वाचे मुद्दे शेअर करतो विद्यार्थ्यांनो, तर ते तुम्हाला जसं परीक्षेच्या मुद्द्याने आपल्याला आता सगळं मला टेक्स्च्युअल टाकायला जमत नाही, काही महत्त्वाचे मुद्दे आपण तुमच्यासोबत शेअर करतोय. तर आरटीआय ऍक्ट सुधारणा, माहितीच्या अधिकाराचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, बरोबर, काही वेगवेगळे शेड्यूल आहे त्याच्या संदर्भातही माहिती घेऊया. तर बघा, माहितीचा जो अधिकार आहे विद्यार्थ्यांनो, तर त्याचं ड्राफ्टिंग दोन हजार पाच ला झालेलं आहे आणि त्याची जी सुधारणा आहे, अमेंडमेंट आहे, नीट लक्षात घ्या, त्याची सुधारणा मात्र शेवटच्या दोन हजार एकोणावीस या वर्षी झालेली. सुधारणा जी झालेली आहे विद्यार्थ्यांनो दोन हजार एकोणावीस. आणि जर तुम्हाला सरळ सेवेमध्ये असं विचारलं विद्यार्थ्यांनो, संपूर्ण जगामध्ये सर्वात प्रथम माहितीचा अधिकार कोणत्या देशाने लागू केलेला होता, तर जगामध्ये जर आपण म्हटलं स्वीडन या देशाने, नीट लक्षात घ्या, स्वीडन या देशाने काय केलं होता, सर्वात प्रथम लागू केलेला होता. आणि आशियामध्ये जर बघितलं विद्यार्थ्यांनो, आशिया खंडामध्ये जर बघितलं, जपान या देशाने काय केलं होतं विद्यार्थ्यांनो, प्रथम सर्वप्रथम माहितीचा अधिकार लागू केलेला होता. आणि भारतामध्ये जर बघितलं, भारत हा संपूर्ण जगामध्ये एकाहत्तरावा देश ठरलेला आहे की ज्याने माहितीचा अधिकार काय केला होता, लागू केलेला होता. त्यातले महत्वाचे जे काही कलम आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर, त्यातील एकूण कलम किती आहे, शेड्यूल किती आहे, यावरती अनगिनत वेगवेगळे प्रश्न ड्राफ्टिंग होऊ शकतात आणि ती माहिती आपल्याला सॉर्ट आउट करावी लागणार आहे, तर ते आपण बघूया, बरोबर. एकूण एकतीस कलम आहे विद्यार्थ्यांनो. शेड्यूल किती आहे माहितीच्या अधिकारामध्ये, किती आहे कोणाला सांगता येईल का? माहितीच्या अधिकारामध्ये शेड्यूल किती आहे, परिशिष्ट म्हणतो त्याला, शेड्यूल किती आहे आणि कलम किती आहे. एकूण कलम किती विद्यार्थ्यांनो, एकतीस कलम आहे. तर त्यातील जे काही महत्वाचे कलम आहे त्याचा आपण एक पाठपुरावा आपण इथं कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपात आहे विद्यार्थ्यांनो, त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये निश्चित स्वरूपामध्ये दिसू द्या, जेणेकरून मला तुमच्याशी योग्य ती माहिती शेअर करता येईल आणि बोलता येईल तुमच्यासोबत. एकच मिनिट, माझा आवाज आणि स्क्रीन क्लिअर आहे का? माहितीचा अधिकार आणला होता आणि महाराष्ट्र हे सहावं राज्य होतं.
महाराष्ट्र हे आपलं काय होतं विद्यार्थ्यांनो? सहावं राज्य होतं. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर सगळ्यांना? छोटी छोटी जी काही माहिती तुमच्यासोबत शेअर करतोय, प्रकट करतोय, निश्चित स्वरूपामध्ये माहिती अपडेट जाणून घ्या, क्लिअर करा. बघा, कलम एक मध्ये वेगवेगळ्या नावं, व्याख्या, बरोबर, मान्यता कधी देण्यात आली इतक्यातच मी तुम्हाला सांगितलंय. आरटीआय ऍक्टला मान्यता भारतामध्ये म्हणजे कलम एक मध्ये त्याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. कधीपासून लागू झाला, कोणत्या कोणत्या एरियामध्ये तो लागू झाला, बरोबर. तर पंधरा जून, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, पंधरा जून दोन हजार पाच ला त्याला मान्यता देण्यात आली, बरोबर. आणि लागू कधी झालेला आहे? लागू होण्याची तारीख मी वेगळ्या याच्यात लिहितोय. लागू झालेली तारीख आहे विद्यार्थ्यांनो बारा ऑक्टोबर दोन हजार पाच. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच ही लागू झालेलीची तारीख आहे, म्हणजे दोघांमध्ये. मात्र संपूर्ण भारतामध्ये विद्यार्थ्यांनो, जम्मू काश्मीर या संपूर्ण भागामध्ये, संपूर्ण भारतात जर आपण म्हटलं तर तो लागू कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो? तर तो झालेला आहे लागू तुमचा एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस ला. आणि म्हणून त्याच्यात सुधारणा आणि भरपूर साऱ्या गोष्टी याचा मी पूर्ण उल्लेख केलेला होता. आलं लक्षात? माहितीचा अधिकार आणि बाकीचा घटक तुम्हाला निश्चित स्वरूपामध्ये माहित असायला पाहिजे. कलम एक मध्ये वेगवेगळ्या व्याख्या, त्यांचे नावं, त्यांच्या डेफिनेशन मर्यादित स्वरूपात देण्यात आलेले आहेत. कलम दोन मध्ये वेगवेगळ्या व्याख्या दिलेल्या आहेत. समुचित शासन काय आहे आपण पुढे बघूया. कलम दोन मध्ये काय काय दिलेलं आहे विद्यार्थ्यांनो, चालतीवरती आपण जेवढे कलम आपल्याला रिव्हाइज करता येईल, आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये काही गोष्टी रिव्हाइज करण्याचा प्रयत्न करत असतो. कलम दोन मध्ये काय दिलेलं आहे? समुचित शासन असेल, सक्षम प्राधिकारी काय असतात, माहिती, माहितीचं स्वरूप काय असतं, सर्व प्रकारची माहिती कोणत्या स्वरूपात प्रकट केली जात असते, सार्वजनिक प्राधिकरणामध्ये संविधान कायद्याद्वारे ज्या काही शासनाकडून स्थापन केलेल्या संस्था आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. अभिलेख म्हणून काय आहे, प्राधिलेखाचा अधिकारामध्ये कोणकोणती माहिती मिळवण्याचा अधिकार आहे, काही विशिष्ट विशिष्ट प्रकारच्या संस्था आहे त्यांची माहिती आपल्याला मागवता येत नाही. त्यानंतर त्रयस्थ पक्ष म्हणून त्याची पण डेफिनेशन देण्यात आलेली आहे. त्यानंतर कलम तीन मध्ये सर्व नागरिकांना माहितीचा अधिकार देण्यात आलेला आहे. कलम चार मध्ये सार्वजनिक प्राधिकरणावरील बंधने देण्यात आलेली आहे. कलम पाच मधील जे काही ज जनसुरक आपले जनमाहिती अधिकारी आहे, नीट लक्षात घ्या, आपल्याला कलम परीक्षेत कोणतं विचारलं जाऊ शकतं त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. कलम पाच मध्ये जर तुम्ही म्हटले विद्यार्थ्यांनो जनमाहिती अधिकाऱ्यांची नियुक्ती, ते आपल्याला जोड्या लावा किंवा तत्सम कुठे ना कुठे आपल्याला स्वरूपात माहिती विचारतात, तर ते ती स्वरूपातील माहिती परफेक्ट माहिती असायला पाहिजे. कलम सहा जर म्हटलं, कलम सहा नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, कलम सहाची जर आपण माहिती घेतली तर कलम सहा मध्ये म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो माहिती मिळवण्यासाठी विनंती कोणत्या फॉर्मॅटमध्ये द्यावा, कोणत्या भाषेमध्ये द्यावा याचा उल्लेख केलेला आहे. कलम सात मध्ये म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, कलम सात मध्ये म्हटलेलं आहे अर्ज विनंती निकाली लावणं, बरोबर, विशिष्ट काळात ती माहिती देणं गरजेचं आहे. आणि जर त्याच्यामध्ये जर डिले जर झाला तर पर डे अडीचशे रुपये आणि असा पंचवीस हजार रुपयापर्यंत दंड लावला जाऊ शकतो. कलम आठ मध्ये माहिती उघड करण्यापासून काही सूट देण्यात आलेली आहे.
कलम आठ मध्ये काही माहिती उघड करण्यापासून काही सूट देण्यात आलेली आहे. कलम दहा पृथक्करण योग्यता, कलम दहा कलम दहा नीट लक्षात घ्या. कलम अकरा जो काय म्हटलंय त्रयस्थ पक्षाची विनंती असेल. त्यानंतर कलम बारा मध्ये केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना जो महत्वाचा आहे. कलम बारा मध्ये नीट लक्षात घ्या, कलम बारा मध्ये केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. तर त्याच्यामध्ये एक एक अध्यक्ष असेल आणि इतर तीन सदस्य असतील, त्यांची पात्रता काय असेल, अपात्रता काय आहे, या संदर्भात सर्व माहिती प्रदर्शित करण्यात आलेली आहे. कलम तेरा मध्ये आणि सेवा शर्ती दिलेल्या आहे कोणाच्या, केंद्रीय माहिती आयुक्तांच्या, तर ते कमेंट बॉक्समध्ये निश्चित स्वरूपामध्ये तुम्ही उल्लेख करू शकतात. कलम चौदा मध्ये पदावरून दूर करण्याची माहिती दिलेली आहे. कलम पंधरा मध्ये राज्य माहिती आयोग स्थापन, नीट लक्षात घ्या. कलम बारा आणि कलम पंधरा याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं. तर कलम पंधरा जर म्हटलं विद्यार्थ्यांनो, राज्य माहिती आयोग जो आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर, राज्य माहिती आयोगाची स्थापना कशी आहे आणि त्यांचं कार्य प्रणाली म्हणजे एकूण सदस्य किती आहे, कोण त्यांची नियुक्ती करेल, तर राज्य राज्यपाल करेल, शिफारस समिती कशी असणार आहे. कलम सोळा मध्ये पदावधी आणि सेवा शर्तीचा उल्लेख केलेला आहे. कलम सतरा, कलम बारा मध्ये म्हटलेलं आहे केंद्रीय माहिती आयोगाची स्थापना, कलम पंधरा मध्ये त्यांची पदावरून दूर केलं जातं. कल कलम चौदा आणि कलम चौ पंधरा जे म्हटलंय राज्य माहिती आयोग आणि कलम सतरा त्यांना पदावरून दूर करण्याची तरतूद करतं. कलम अठरा मध्ये वेगवेगळ्या आयोगांचे अधिकार आणि कर्तव्य देण्यात आलेले. कलम अठरा मध्ये अपील कोणत्या स्वरूपात असू शकतं त्याच्या संदर्भात आहे. कलम वीस दंड किती लागू शकतो त्याचा उल्लेख केलेला आहे, जसं मी अडीचशे आणि अडीच हजार उल्लेख केलेला आहे. कलम एकवीस मध्ये सद्भावनापूर्वक केलेली कृती. त्यानंतर कलम बावीस मध्ये आरटीआय ऍक्ट शासकीय गुपिती, गुपिता कोणकोणत्या स्वरूपात असू शकतात. कलम तेवीस मध्ये न्यायालयाला हस्तक्षेप करता येणार नाही, जे काही अधिकार देण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये न्यायालय हस्तक्षेप करू शकणार नाही. त्यानंतर कलम पंचवीस नियंत्रण आणि वेगवेगळे अहवाल वेळोवेळी जे काही प्रकर्षित केले जातात त्याच्या संदर्भात आहे. कलम सव्वीस प्रबोधनासाठी शासनाने जे काही वेगवेगळे कार्यक्रम आहे, कधी आता जसं आपण तो कार्यक्रमाचा उल्लेख केलेला आहे, शासनाद्वारेच या गोष्टी काय केल्या जातील विद्यार्थ्यांनो, शासनाद्वारेच वेगवेगळे जे काही सप्ताह असतील, जसं आपण इथं म्हटलं पाच ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर हा काय केला जातोय, अं माहितीचा अधिकार सप्ताह साजरा केला जातोय. आणि प्रबोधनासाठी कलम सव्वीस मध्ये शासनाने योजना चालवाव्या या संदर्भात तरतूद करण्यात आलेली आहे. कलम अठ्ठावीस मध्ये प्राधिकाऱ्यांना काही विशिष्ट प्रकारचे नियम दिलेले लागू करून, कलम तीस मध्ये काही अडचणी असतील त्या ज्या काही राईज होत असतात प्रशासनामध्ये त्या दूर करण्यासंदर्भातील तरतुदी आहे. आणि कलम एकतीस निरसन करण्यात आलेले आहे. मात्र नीट लक्षात घ्या, एकूण कलम एकतीस प्रकरण पाच आणि शेड्यूल तीन अशा हा आरटीआयचा जो कायदा आहे तर तो लागू कधी झालेला त्याच्या संदर्भात काही महत्वाच्या ज्या काही गोष्टी आहे नीट लक्षात घ्या.
हे बघा, एकूण कलम किती आहे, कशाचा त्याचा जो आले उल्लेख तो आपण तीस उल्लेख उल्लेख केलेलेच आहे. पंधरा जून दोन हजार पाच ला मान्यता लागू कधी झालेला आहे, तर जम्मू काश्मीर सोडून कोणत्या वेळेला तो लागू झालेला आहे हे महत्वाचं आहे. आणि संपूर्ण भारतात तो लागू कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो, एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस ला. तर सर्वसाधारणपणे जी काही ढोबळ माहिती होती विद्यार्थ्यांनो ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. आणि याच्याही व्यतिरिक्त तुम्हाला ज्या काही अडीअडचणी असतील की सर आम्हाला ही माहिती अशा अशा स्वरूपाची पाहिजे किंवा कुठल्याही प्रकारची, तर तुमचं सजेशन मला ऑलवेज welcome आहे विद्यार्थ्यांनो, की तुम्ही जी काही माहिती मागवताय, गोष्टी घेताय, तर मला निश्चितच आवडेल तुम्हाला ती माहिती केटर करायला. तर मला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती तुम्ही मला मेसेज करू शकतात, तुमचे सजेशन माझ्यापर्यंत पोहोचवू शकतात. कॉल करू नका डायरेक्ट, पण व्हॉट्सअपला मेसेज करा. माझा नंबर आहे शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे, जेणेकरून तुम्ही माझ्या संपर्कात राहू शकतात. तुम्हाला ज्या काही अडीअडचणी येतात, गट ब च्या गट क च्या तारखा जाहीर झालेल्या आहे त्याच्या संदर्भातही तुम्हाला वाटल्यास उल्लेख करतो. जर आपण बघितलं राज्यसेवेची नऊ नोव्हेंबरला आहे, तुम्हाला सगळ्यांना आयडिया आहे. कंबाईन गट ब ची जी पूर्वपरीक्षा विद्यार्थ्यांनो एकवीस डिसेंबरला होणार आहे आणि कंबाईन गट क ची ती येत्या चार जानेवारी चार जानेवारी दोन हजार सव्वीस ला आहे. म्हणजे आपल्याकडं विशिष्ट काही दिवस आहे, तर चांगल्या प्रकारे तुम्ही तयारी करू शकतात, जोडलेले राहू शकतात, तुमच्या तयारीला एक योग्य दिशा देऊ शकतात. तो जोडलेले राहा, योग्य स्वरूपात एक एक माहिती घेत चला. याच्या व्यतिरिक्त अजूनही तुमचे काही सजेशन असतील तर शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती निश्चित स्वरूपात कळवा. आता घेतोय रजा. टेक केअर. जय महाराष्ट्र विद्यार्थ्यांनो.